नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मिक्स पिठापासून झटपट अशी थालीपीठ. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी काही मिक्स पीठ घेतलेले आहेत, ते आता आपण बघूया. तर इथे मी 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलंय, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी बेसन, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ. तर हे पीठ मी या 100 ग्रॅमच्या वाटीने मी 1 वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे. तर ही वाटी मी सपाट वाटी पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपली 5 प्रकारची पिठे तयार आहेत. झटपट अशी थालीपीठ बनवण्यासाठी लागणारा काही मसाला बघूया. तर इथे मी 3 चमचे तीळ घेतलेले आहेत पांढरे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला मीडियम आकारचा एक कांदा, कोथिंबीर, अर्धा चमचे धने, 1 चमचा ठेचलेला लसूण, 3 चमचे ठेचा. आता हा सर्व मसाला एकत्रित करून थालीपीठचं बॅटर बनवून घेऊया. तर बघू शकता इथे एक मी रिकामा बाउल घेतलेला आहे. या रिकाम्या बाउलमध्ये ही सर्व घेतलेली पिठे टाकून घेऊया. हा घेतलेला सर्व मसाला या पिठामध्ये टाकून घ्यायचा. सर्व मसाला टाकून झालेला आहे. याच्यात टाकूया पांढरे तीळ. आता याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून बॅटर बनवून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर सर्व मिक्स करायचं. आणखी आपल्याला पाणी लागणार आहे, टाकून घ्यायचं. मिक्स करूया. तर या पद्धतीने थालीपीठ बनवले की अगदी झटपट असे थालीपीठ आपले तयार होतात.
तर ही रेसिपी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी झटपट अशी ही रेसिपी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी बनवू शकता. बघू शकता इथे सर्व मिक्स करून बॅटर आपलं थालीपीठसाठी तयार झालेलं आहे. तर या पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीने मी तयार करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं हे बॅटर पूर्णपणे पॅनमध्ये पसरेल. याच पद्धतीने तयार करून घ्यायचं. एकीकडे आपला पॅन ही गरम झालेला आहे, याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. तर तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तर इथे मी घरी बनवलेलं तूप आहे ते टाकून घेतलेलं आहे. तूप थोडं मेल्ट होऊ द्यायचं. तूप आपलं मेल्ट झालेलं आहे, तवाही तापलेला आहे. याच्यामध्ये आता थालीपीठसाठी बनवलेलं बॅटर टाकून घेऊया. थोडं थोडं करून बॅटर पसरून घ्यायचं पॅनमध्ये. पूर्ण पॅनभर पसरायचं. तर इथे पूर्ण पॅनभर पसरून झालेलं आहे. आता एका साईडने व्यवस्थित भाजून घेऊया. पूर्ण थालीपीठ पसरून झाल्यानंतर याच्यावरती तुम्ही उलताण्याने डिझाईन ही बनवून घेऊ शकता. या पद्धतीने होल पाडून घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी चालतं. आपलं थालीपीठ एका बाजूने भाजेपर्यंत वरून हे तूप टाकून घ्यायचं. पूर्णपणे हे तूप मेल्ट करून घ्यायचं. बघू शकता वरच्याही बाजूने पूर्णपणे तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण थालीपीठ उलटूया आणि दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. बघू शकता इथे दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं थालीपीठ भाजून झालेलं आहे. ते आता एका डिशमध्ये काढून घ्यायचं. तर बघू शकता इथे एका डिशमध्ये थालीपीठ काढून घेतलेलं आहे. याच प्रकारे आता राहिलेल्या पिठाचे सर्व थालीपीठ बनवून घेऊया. बघू शकता इथे आपली झटपट अशी थालीपीठ तयार झालेली आहे. तर ही थालीपीठ मी त्रिकोण शेपमध्ये कट करून घेतलेली आहे. ही थालीपीठ तुम्ही शेजवान चटणी, दही किंवा ठेच्यासोबत खाऊ शकता किंवा कोरडीही खाऊ शकता. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.